ते दुसरं कुठलं बटन नाही ना?
नाही नाही, काय नाही, डायरेक्टच ही सगळे आकडे पडले ना.
किती?
ओके.
थोडं पहिलं सरकारी.
घ्या घ्या. बरोबर. वर घ्या, वर घ्या. ओके. नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाश झोत दुर्लक्षित समस्यांवर. आपण आज भोरच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या तिथं आहोत. तिथे एक मयूर संपत खुडे या तरुणाचा अपघात झाला, म्हणजे त्याने आत्महत्या केली, पण तो आत्महत्या नसून ती घातपात आहे असं या घरच्यांचं म्हणणं आहे. पोलिसांच्या जाचाला कंटाळून त्याने आत्महत्या केली. त्या संदर्भात आपण त्याच्या आईवडिलांना किंवा इथं कार्यकर्त्यांनी आज रामबागच्या जो सरकारी दवाखाना आहे या ठिकाणी रस्ता रोको केला आहे. त्या संदर्भात आपण बोलूया त्यांच्याशी. सर, आपलं नाव सांगा आणि काय हे करताय तुम्ही?
मी बाळासाहेब अडसूळ, मुक्काम पोस्ट पिसावरे, तालुका भोर, जिल्हा पुणे, दीक्षाभूमी स्मारक समितीचा खजिनदार आहे. बोला.
सर, हे काय म्हणजे मयूरची हत्या नसून आत्महत्या नसून हत्या आहे असं का वाटतं तुम्हाला?
बघा, ज्या घटनेप्रमाणे ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आत्महत्या ही करायला प्रवृत्त ज्या अधिकाऱ्यांनी केलं त्या अधिकाऱ्याला पहिलं सस्पेंड वगैरे काय करणं नाही, त्याला सरळ त्याची केस दाखल करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि पुढचं प्रोसेस काय असेल ते करूया ना. आम्ही म्हणलंच नाही ना त्याला सस्पेंड करा, आम्ही म्हणलंच नाही त्याला बदली करा, आम्ही म्हणलंच नाही. आम्ही म्हणतोय काय गुन्हा दाखल करा, समाजाच्या वतीने, त्याच्या आईवडिलांच्या वतीने, बहिणीच्या वतीने गुन्हा दाखल करा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर कायद्याच्या चौकटीत राहून पोलीस सहकाऱ्यांनी पण सहकार्य करावं, त्यांच्या घरच्यांना किंवा आंबेडकरी जनतेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन जे बी साहेब, पण इथं कोणीच येत नाही, काहीच करत नाही, तर करणार काय?
नक्की तुमची निश्चित मागणी काय आहे? म्हणजे त्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ करावं का?
आमची त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर गुन्हा दाखल करून बाकीची प्रोसिजर करण्यात येईल.
त्याच्यावर गुन्हा दाखल करावा?
मग कायद्याच्या चौकटीत राहून जे बी काय करता येईल ते करा.
हे होते बाळासाहेब अडसूळ यांनी आपल्याला सांगितलं आहे त्या संदर्भात. तर आता आपण मयूर जो ज्याची आत्महत्या झाली त्याच्या वडिलांशी आपण बोलूया. आपल्या मयूरचा हत्या झाली असं तुम्हाला वाटतंय का?
हा, हत्या केली गेली. सावंत साहेबांनी त्याला पट्ट्याने मारलेले.
समोर त्यांचे मी पाया पडलो साहेब, चव्हाण साहेबांच्या. मला साहेब, माझा पोरगा उद्या एक पोरगा आहे माझा, नका तुम्ही मारू. त्यांनी ते नाही ऐकलं नाही, पट्ट्या पट्ट्याने मारला त्याला, मारला काच्याला. परवाची गोष्ट काच्या ते झाली माहीत, त्याने गळफास घेतला काच्याला. हां, ह्याला जावं कोण, ह्याला जावं कोण?
मयूरचं काय वय किती होतं आणि कसं होतं?
18 वर्ष त्याचं आता चालू आहे, 18 वर्ष त्याला वय.
आता तुम्ही एक वडील आहात आणि वडिलांच्या असं मुलाचं असं झाल्यानंतर काय वाटलं होतं हे मी समजू शकतो. काय वाटतं
आता काय बोलणार मी तुमच्या पुढे, काय काय बोलू शकतो मी? माझं काळीच गेलं काळीच.
तुमची मागणी काय नक्की? मग
माझी मागणी फक्त मला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कंप्लेंट झाली पाहिजे.
त्यांच्यावर केस झाली पाहिजे.
हां, फक्त त्यांच्यावर कंप्लेंट झाली पाहिजे, केस झाली पाहिजे, केस.
मामा यानंतर बऱ्याच महिला या ठिकाणी आहेत. तुम्ही कोण आहात मयूरच्या?
मी मयूरची मोठी मावशी आहे.
मोठी मावशी.
माझं नाव स्वाती सिद्धार्थ भोसले, माझं गाव खंडाळा बावडा आहे. काल रात्री 6 वाजता इथं प्रेत आणलंय, तेव्हापासून इथं सगळी माणसं बसलेली आहेत. लहान थोराशी सगळी माणसं इथं 17 तास झालं बसलीत. ह्यांना फोन करून सांगून शानी हे सारखे जातात येतात, आमचा निर्णय सांगतो, आमचा निर्णय सांगतो. काय यांनी केला? आम्हाला एकच पाहिजे, त्या माणसावर गुन्हा दाखल पाहिजे. चव्हाण ज्याने मारलं त्याला त्याच्यावर
म्हणजे तुमचा आरोप असा आहे की चव्हाणमुळेच आत्महत्या झाली आणि चव्हाणवर गुन्हा दाखल करावा.
त्यानेच मारलं, कारण त्याचा बाप त्याच्या पाया पडत होता की माझ्या पोराला मारू नका, माझा एकुलता एक मुलगा आहे. त्यांनी मला स्वतः सांगितले, माझा एकुलता एक मुलगा आहे, तुम्ही मारू नका, मी तुमच्या पाया पडतो. त्यांना बाहेर हाकलून दिलं. मामा गेल्यावर पण मामाला पण सांगितलं, आणि त्याचा फोन जप्त करायचे कारण काय होती?
त्यांना पोलीस स्टेशनमध्ये मयूरला मारहाण झाली का?
मयूरला पोलीस स्टेशनमध्ये मारले आणि नंतर सोडून देण्यात आलं. नंतर त्याचा मोठा मामा त्याला घेऊन गेला होता. त्यांनी त्याचा फोन का जप्त केला आणि त्याला का मारलं ह्याचं कारण त्यांनी द्यावं. इथं येऊन आम्ही इथून उठाय तयार आहे. चव्हाण साहेबांनी इथं यावं स्वतः आणि त्याचं कारण द्यावं. त्याचा फोन का जप्त केला, त्याच्यावर काय कंप्लेंट होती, कोणी कंप्लेंट केली होती, तुम्ही त्याला कसं काय आतमध्ये घेऊ शकला, कोणत्या कायद्याखाली आतमध्ये घेतलाय?
म्हणजे घरच्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नव्हता, तरी त्याला आतमध्ये नेऊन हे केलं आणि त्याला हॅरेसमेंट करून त्याला मारहाण केली असं.
हो, त्याच्या अंगावर वळ आहेत अजून. आता पण तुम्ही जाऊन बॉडी बघू शकता, वळ आहेत का नाही ते. पट्ट्यानी मारलेले, त्याचा हात पण सुजलेला आहे.
यानंतर आपण आजीशी बोलू.
आजी काय बोलायची, एवढा सोन्यासारखा नातू गेला, काय माझ्याकडून घेताय? फक्त मला न्याय द्या, माझ्या नातूचा न्याय द्या मला. त्यांनीच मारलं माझ्या पोराला, त्यांनी जर मारलं नसता तर तो मेला नसता. त्यांनी टेन्शन घेतलं, टेन्शन घेतलं म्हणून तो मेला. म्हणून एवढं मोठं पोरग माझं मेलं, नाही तर मेलं नसतं. माझी एवढीच विनंती सगळ्यांना, आम्हाला न्याय द्या, न्याय द्या, बाकी काही नाही. नाही तर त्याला इथं बोलवा, त्यांनी सांगावं मी अशा अशा करता तुमच्या मुलाला मारलं. आम्ही लगेच करतो, मी सगळ्यांना सांगते माघार घ्यायला, पण त्यांनी येऊन स्वतः त्यांनी इथं येऊन सांगावं आजी मी असं केलं नाही, नाही तर अशा करता हा गुन्हा आहे त्याच्या, म्हणून मी तो नोंदवलाय, त्याच्याकरता मी करतोय. त्यांनी येऊन सांगावं.
मयूरच्या आजीचंही म्हणणं आहे की म्हणजे मयूरचा कुठलाही गुन्हा नसताना त्याला पोलिसांनी अटक केला.
मयूरला न्याय, मयूरला न्याय. एकच साहेब, या नालायक अधिकाऱ्याचं करायचं काय? या नालायक अधिकाऱ्याचं करायचं काय? मयूरला न्याय, मयूरला न्याय.
या ठिकाणी आता बरेचसे कार्यकर्ते जमले आहेत. एक विनोद गायकवाड जी, तुम्ही ह्या प्रकरणाकडे कसं पाहता, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
आमचं एकच म्हणणं आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला संविधान दिलेलं आहे. या संविधानाच्या द्वारे प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. जे अधिकारी खुर्चीवर बसतात त्यांना आम्ही आमच्या टॅक्समधून पैसे जातात. हे आरामखोर पगार घेतात आणि आमच्याच लोकांना मारतात. हे शोकांतिका आहे. बाबासाहेबांनी लोकशाहीप्रमाणे प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत. जर त्या पोरांनी काही गुन्हा केला असेल, त्या पोराला कायद्याच्याद्वारे पोलीस सिस्टीमच्या जे काही कलम आहेत त्या कलमाचे त्यांनी त्याला अडकवलं असता तर आम्ही बघितलं असतं ना. पण डायरेक्टच तुम्ही ॲक्शनमध्ये येत आहे, त्यांना हातपाय जोडताय. ते लहान मुलगा आहे, त्याचे हातपाय साहेब मी स्वतः बघितल्यात, बॉडी आतमध्ये आहे, त्याचे हातपाय उडलेले आहेत. काय त्या पोराचा जीव म्हणला असेल? तुम्ही एखाद्या त्याला मारता का? त्याचं कारण सांगा ना त्याच्या आई वडिलांना. जर असं होत असेल तर करायचं काय आम्ही? लोकशाही राहिली का नाही इथं या देशात? मनुस्मृतीमध्ये आमच्या मुलांना मारले जाते. त्याच्याकरता आमचं एकच म्हणणं आहे, गुन्हा दाखल झाला तर ठीक, नाही तर मी स्वतः माझ्याबरोबर माझे कार्यकर्ते जे असतील आम्ही इथं आत्मदान करणार आणि मी पेट्रोल सुद्धा ओतून घेणार. माझे असं म्हणणं आहे.
RPIचे कार्यकर्ते या म्हणतात की त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि नाही केला तर आम्ही आत्महत्या करतो त्यांच्या कुटुंबासकट. आपण यानंतर आपल्याकडे आहेत
प्रवीण वाळ या इकडे.
प्रवीण ओवाळे, RPIचे कार्यकर्ते.
और साहेब, आपण आता हे तुम्ही ऐकलं असेल, मयूरचं हे अपघात, हत्या झाली असं कुटुंबाचं मागणं आहे. तुम्हाला काय काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम आपल्या चॅनलने हा विषय अतिशय गांभीर्याने घेतला, त्याबद्दल मी आपल्या चॅनलचे मनपूर्वक असे आभार मानतो. काल दुपारी 4-4:30च्या दरम्यान मला भोरमधील अनेक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचे फोन आले. फोन आल्याच्या नंतर प्रथम घटना अशी कळाली की जो मयूर खुंटे नावाचा व्यक्ती आहे, त्या मयूर खुंटे नावाच्या व्यक्तीला भोर पोलीस स्टेशनचे PSI Chavan हे अचानकपणे घरी जातात. त्या मुलाला त्याच्या घरात सुद्धा अमानुषपणे मारहाण करतात. अमानुषपणे मारहाण करून मुलाचे वडील रिक्वेस्ट करतायत की बाबा माझ्या मुलाची काय चुकी आहे मला सांगा. त्याला कसल्याही प्रकारचा त्या मुलावरती गुन्हा दाखल नसताना PSI आणि त्याच्याबरोबर दोन कोणतरी कॉन्स्टेबल होते, त्यांची नावं मला सांगता येणार नाही, परंतु चव्हाण PSIंचं नाव आमच्या कानावरती येतं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या मुलावरती कोणत्याही प्रकारची FIR दाखल नव्हती. पोलीस प्रशासन त्याला मुलीचा रंग देण्याचं पाहतंय. एका मुलीचं प्रकरण होतं असं प्रथमदर्शनी त्यांचं कुटुंबियांचं पण सांगणं आलं, परंतु जर तुमच्याकडं त्या मुलीचा बाप आलता, त्या मुलीच्या बापाने सुद्धा त्या मुलाला पोलीस चौकीत मारलेला आहे. आम्हाला पोलीस प्रशासनाच्या राजगड आपलं भोर पोलीस स्टेशनचे CCTV footage मिळले पाहिजेत, ही आमची तुमच्या चॅनेल मार्फत मागणी राहील. जर मुलाला तुम्ही मारले, त्याच्यावरती कसल्याही प्रकारची FIR दाखल नाही, त्याच्यावरती कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही किंवा त्याचा आमचा आपापसात मिटलंय, मुलीचा बाप तिथं आहे, मुलगा तिथं आहे, मुलाचा बाप तिथं असताना तुम्ही कसल्याही प्रकारची कसल्याही कागदावरती पोलीस प्रशासनाने सही घेतली नाही. मग तुम्ही सही न घेता त्या मुलाचा मोबाईल जप्त केला आहे, त्याच्यावरती ऑलरेडी गुन्हा दाखल नाही, तर तुम्ही त्याचा मोबाईल जप्त का केला आणि त्याला असा सोडून का दिला, ही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे. आणि सोडून दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आमचे भोर तालुका अध्यक्ष सुनील गायकवाड, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे, आणि त्या मुलाचा मामा चौकीला गेला की बाबा आमच्या मुलाचा नेमका गुन्हा काय, आमच्या मुलाचा मोबाईल द्या. तर पोलीस प्रशासनाने त्यांना उडवा उडवीची उत्तर दिलेली आहेत आणि त्यांना म्हणले काय आम्ही आमच्या पद्धतीने बघू, आम्ही तुमच्या मुलाला परत बोलावणार आहे. सुनील गायकवाड असेल तो त्याच्या मार्गाने निघून गेला, मुलाचा मामा घरी गेला आणि मुलाला तसा निरोप दिला की बाबा तुझा मोबाईल काय दिलेला नाही आणि तुझा मोबाईल दिलेला नसून तुला परत चौकशीसाठी बोलावणार आहे. मुलगा कवळा आहे, 18 वर्षाचा मुलगा आहे. तो मुलगा त्यांनी अतिशय दहशत घेतली, त्याला इतका अमानुषपणे मारलाय, त्याच्या अंगावरती भरपूर ओळ आहेत. आज या भोर प्रशासनाला लाज वाटली पाहिजे, पोलीस प्रशासनाला. मी खुलं आणि कायद्याच्या चौकटीत राहून बोलतोय. DYSPचे रात्रीपासून 10 फोन आहेत, सातारा जिल्हा अध्यक्ष असतील अशोक बाप्पू गायकवाड, पुणे शहरातलं पब्लिक असेल त्यांचे पण फोन आहेत. आत्ताशी हे प्रकरण चितगाळायला सुरुवात झाली.
आत्ता जर ठरवलं ना रिपब्लिकन पक्षाने आणि आंबेडकरी चळवळीने, आत्ता भोर पोलीस स्टेशनला आग लावायच्या गांडीत दम आहे आमच्या. परंतु आम्ही गप्प काय आहे, कायद्यावरती आमचा विश्वास आहे. परंतु आई घालतात कायदा जर ज्या उद्या काल संविधान दिनाच्या दिवशी जर कायदा जर रक्षकाचा भक्षक होत असेल तर समाजाने कोणाकडे न्याय मागायचा? आज या घटनेला 15 तास व्हायला आले. एक निर्लज्ज पोलीस अधिकारी ह्या भोर पोलीस स्टेशनचा PI असेल, PSI असेल, DYSP असेल, झक मारतात का इथं? ते कुटुंब आकांताने बोंबालतंय. आज या भोरच्या जिल्हा रुग्णालयापुढं आकांताने बोंबालतंय, तरी एक गुन्हा दाखल का करून घेत नाही? काय लाच खाल्ली या हरामखोरांनी, काय लाच खाल्ली? हा मला तुमच्या चॅनल मार्फत सवाल आहे माझा. आत्ताच्या आत्ता त्या चव्हाण PSI आणि त्या 2 कॉन्स्टेबलांवरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा भोर पेटवल्याशिवाय आंबेडकरी समाज गप्प बसणार नाही. जय भीम.
हे होते प्रवीण ओवाळ, यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
उठायचं नाही. कोण आहे त्या कुटुंबाचा मामा? कोण आहे? पोरगा कोण आहे? काय म्हणतोय? गुन्हा दाखल झाल्याशिवाय त्याला हरामखोराला 306चा गुन्हा दाखल करा. हा, गुन्हा दाखल करा. बसा इथंच खाली, चला खाली बसा इथं. हॅलो, ते रास्ता रोको आंदोलन केलं, परत बोलतो मी.
कट नका करू.
काय मारायच्यात ना, काय गांडीवल्या आमच्या चपटे लोंबवायच्यात ना, ते लोंबवा. तुमच्या गांडीत दम आहे ना, आमच्या गांडीचे चांबडे काढा, काढा चांबडं आमच्या गांडीची. हरामखोरांनो, कायद्याचे रक्षक भक्षक झाल्यात, भिकारचोट डावला दिसाल्या. च्या इच्छा तर तोंडाला शिव्या देत, पण कायद्याचा सन्मान करणारी माणसं आहेत आम्ही. संविधानिक मार्गाने संविधान दिनाच्या दिवशी तुम्ही पोरग फाशी घेतली आमच्या भोरमध्ये इलेक्शन चाललाय, आई घाला एक राजकीय व्यक्ती आलाय का इथं? आणि तुम्ही आमच्या पोरांना मॅनेज करता का रात्रीपासून? बॉडी ताब्यात घ्या, बॉडी ताब्यात घ्या. ते मेलेलं मड का ताब्यात घ्यायचं आम्ही? असाही मेला तिकडे, तुम्ही त्याची विल्हेवाट लावा. असा मेलाय ना तो. ह्या जर जागी पोलीस प्रशासनातलं एखादं पोरग मेला असतं ना, आम्ही जर म्हणलं असतं 5 लाख घ्या, 10 लाख घ्या, सेटलमेंट करा आणि गप्प वाचवा. आम्हीच दाखवण्याचा प्रयत्न करतोय पोलीस प्रशासन काल रात्री बसून. DYSP इथं गाडलाय, आमचा PI इथं येऊन गाडलाय, भोरचा PI इथं. काय दाखल करा नाही गुन्हा? गुन्हा दाखल करा नाही तर आमच्या गुन्हे दाखल करा. अजिबात उठायचं नाही. त्याचं निलंबन, PSI चव्हाणचं निलंबन, अरे PSI चव्हाणचं निलंबन. हमारी मांगे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. कारो साहेब पिंजरे बोलावलेत ना, मारा, आमच्यावर गुन्हे दाखल करा, काय करायचंय ते करा.
यानंतर आपण सर काय बाईट द्याल तुम्ही?
बाईट नाही, वरिष्ठ अधिकारी आहेत माझे बाईट.
ठीक आहे. आता आपण पोलिसांची पण बाजू ऐकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सांगितलं की आमचे वरिष्ठ अधिकारी आहे, त्यामुळे मी कुठल्याही प्रकारची बाईट देत नाही.
तर आपण आता या आंदोलनकर्त्यामध्ये बाळासाहेब अडसूळ आहेत, दीक्षाभूमीचे खजिनदार.
बोला, विचारा.
तुमची झाली नाही, चालू राहिली लाईव्ह आहे ना.
जोपर्यंत
कुठे गेला होता तिकडे? हां, तिकडे कुठे गेले तुम्ही?
पोलीस
चौकीला गेले. हां.